शिंदेवाही तालुका मोहाडी या गावात सकाळी सात वाजेच्या सुमारास तीन बिबटे शिरले. या बिबट्यांनी ग्रामस्थांवर हल्ला केला. या हल्ल्यात ग्रामस्थ खूप जखमी झाले असल्याने त्यांना शिंदेवाही ग्रामीण रुग्णालय येथे उपचाराकरिता दाखल करण्यात आले. याबरोबरच काही अन्य ग्रामस्थांना सामान्य रुग्णालय चंद्रपूर येथे रेफर करण्यात आले होते. या घटनेमुळे संपूर्ण मोहाडी तालुक्यात भीतीचे वातावरण निर्माण होऊन तणावपूर्ण परिस्थिती निर्माण झाली. या तीन बिबट्यांमधील एकाला वन विभागाने जेलबंद करण्यात यश प्राप्त केले. अन्य दोघांचा तात्काळ बंदोबस्त करण्यात यावा अशी मागणी मोहाडी येथील गावकऱ्यांनी वन विभागाच्या अधिकाऱ्यांना करीत वन विभागाची गाडी अडवून धरली.
दवाखान्यात नेले नेले ना तर त्यालाही दवाखान्यात शिंदेवाही न्यायचं होतं, त्याला काहून वापस पाठवले.
हो, बरं. तुमचं म्हणणं आहे का इथून अं, तुमच्या इथे अं, मोहाडी दवाखान्यामध्ये नेल्यानंतर मोहाडीवरून सिंदेवाहीला न्यायला पाहिजे होता, योग्य उपचार करायला पाहिजे होता, परंतु तुमचा मुलावरती उपचार करण्यात नाही आला आणि त्याला का मग घरी पाठवण्यात आला का?
हो, मग घरी पाठवले.
अच्छा अच्छा, घरी पाठवले. तुम असं आहे, असं तुमचं म्हणणं आहे.
मग काय तर येते म्हणजे येते आहे मग येते मग काका ना काका ना मग काय तर
भेदभाव भेदभाव झाला असं तुमचं म्हणणं आहे. उप- उपचार करण्यामध्ये भेदभाव झाला असं तुमचं म्हणणं आहे आणि उपचार झाला नाही आणि घरी पाठवून दिलं असं तुमचं म्हणणं आहे.
एक इंजेक्शन दिले.
तुम्ही याला कोणाला दोषी मानणार आहात? ह्या ह्या सग ह्या सगळ्या प्रकरणामध्ये तुम्ही कोणाला दोषी मानता?
यायला सर, फॉरेस्ट वाल्याला सर,
तुम्हाला असं म्हणणं आहे का तुमचं वन विभागानं अ, याच्यामध्ये चुकी केली आहे, वन विभाग दोषी आहे असं तुमचं म्हणणं आहे? बरोबर आहे.
आर्थिक मदत मिळाली पाहिजे.
आर्थिक मदत मिळाली.
मग ओरडू नका रे, अरे ओरडू नका.